नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुनश्च स्वागत आहे. बहुप्रतीक्षित Directorate of Economics and Statistics Planning Department सांख्यिकी विभाग या विभागाची रिक्रुटमेंट मेगा भरती जी निघालेली होती, त्याबद्दलचा रिझल्टचा मोठा अपडेट इथे आलेला आहे. तर या अपडेटबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया subscribe. Directorate of Economics and Statistics, तर या डिपार्टमेंटच्या तीन पदांसाठीची इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे. त्यात पहिलं पद आहे असिस्टंट रिसर्च ऑफिसर, दुसरं पद आहे इन्व्हेस्टिगेटर आणि तिसरं पद आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट. तर या तीन पदांची मेरिट लिस्ट आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लिस्ट आपण बघणार आहोत. पहिलं पद आहे Assistant Research Officer. Directorate of Economics and Statistic list of candidate qualified for document verification. तर पोस्टचं नाव आहे Assistant Research Officer Group B non gazetted. तर या पदासाठीची लिस्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची इथे लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, पहिलं जे फर्स्ट नंबर ज्या विद्यार्थ्याचा आलेला आहे त्याचं नाव आहे रितेश बासवराज मटकट्टे. तर यांना 200पैकी एकूण 172 गुण इथे मिळालेले आहेत, म्हणजे 86 मार्काचा हायेस्ट इथे आलेला आहे. तर 86 मार्काचा हायेस्ट आहे. त्यानंतर तुम्हीही आपण खाली जर हा स्कोर बघितला तर इथे लास्ट जो कॅन्डिडेट आहे तर त्यांना 156 मार्क्स इथे आहेत. एकूण 40 विद्यार्थ्यांची लिस्ट इथे प्रदर्शित केलेली आहे. काही विद्यार्थ्यांना 142 मार्क्ससुद्धा इथे पडलेले आहेत, पण या लिस्टमध्ये कुठेही SC किंवा ST अशा कुठल्याही पद्धतीचा कास्टमधनं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे असं इथे डिटेलमध्ये दिलेलं नाही आहे. तर त्यावरनं आपल्याला गेस करता येणार नाही की इथे बघा 124चा सुद्धा एक कॅन्डिडेट आहे की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तो क्वालिफाय आहे. मग हा अपंगाचा आरक्षणामधून आहे की कुठल्या आरक्षणामधून आहे ते आपल्याला इथे ओळखता येत नाही आहे. पण फायनल रिझल्ट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे प्रदर्शित इथे झालेले आहे. तर एकूण 39 विद्यार्थ्यांचं Assistant Research Officer Group B या पदासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सिलेक्शन झालं आहे. इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी या पदासाठीचं फर्स्ट कॅन्डिडेट जो आहे तर सूरज संजय गुसिंगे, तर यांना 182 मार्क्स इथे 200पैकी मिळालेले आहेत.
म्हणजे 91, 100पैकी 91 क्वेश्चन्स यांचे बरोबर आलेले आहेत आणि 182चा स्कोर यांनी इथे अचीव केलेला आहे. तर या लिस्टमध्ये आपण बघू शकतात, टोटल 127 विद्यार्थ्यांना इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कॉल करण्यात आलेला आहे. लास्ट जो कॅन्डिडेट आहे त्यांना फक्त 94 मार्क्स इथे आहेत. तर अमोल युवराज कदम ह्या व्यक्तीचं कुठल्या तरी कॅटेगरीमधनं असेल किंवा अपंगाच्या आरक्षणामधनं असेल किंवा आर्मीमधनं असेल, तर त्यामुळे या विद्यार्थ्याचा एवढा कमी स्कोर इथे आहे. पण ते आपल्याला या लिस्टमधनं जाणून घेता येत नाही आहे. काही कॅन्डिडेट्स हे 90 स्कोर असूनसुद्धा त्यांचं सिलेक्शन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी झालेलं आहे. 96 मार्क्स असलेल्या कॅन्डिडेटचं सुद्धा इथे झालेलं आहे. बाकी अबोव 60, 160 आणि अबोव 170% मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं या लिस्टमध्ये नाव आहे. सो प्रत्येक कॅन्डिडेट्सचं त्यांचा कॅटेगरी वाईज स्कोर इथे डिफाईन झालेला आहे आणि त्या पद्धतीचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची सिलेक्शनची लिस्ट इथे लागलेली आहे. तर टोटल 127 कॅन्डिडेट्स इथे इन्व्हेस्टिगेटर ग्रुप सी या पदासाठी कॉल केलेले आहेत. पुढचं पद आहे स्टॅटिस्टिकल असिस्टंट ग्रुप सी. तर या पदासाठीही टोटल 93 विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या प्रोसेससाठी सिलेक्शन झालेलं आहे. लास्ट जे कॅन्डिडेट आहे त्यांचा स्कोर आहे 120, जे 60 क्वेश्चन्स त्यांचे हे बरोबर आलेले आहेत आउट ऑफ 100. त्याचबरोबर 176 क्वेश्चन्स जे या कॅन्डिडेटला प्राप्त झालेले आहेत, राकेश रवींद्र झामडे, तर हे पहिले कॅन्डिडेट आहे. 200पैकी 176 स्कोर त्यांचा इथे आलेला आहे. तर स्कोर इथे तुम्ही चेक करू शकतात. 90 मार्क्स मिळवणारे एक कॅन्डिडेटसुद्धा इथे आहेत, सिद्धार्थ गौतम गायकवाड. तर कुठल्या तरी आरक्षणामधनं याने फॉर्म फिलअप केला असेल आणि त्या आरक्षणामधून यांचा स्कोर हा फक्त 90 मार्क्स इथे आलेला आहे. तर इथे कुठल्याही पद्धतीचं डिफाईन त्यांनी केलेलं नाही आहे सिलेक्शनमध्ये की कुठल्या कॅटेगरीमधनं या व्यक्तीचं सिलेक्शन झालेलं आहे. सो 90 मार्क्स असणारे कॅन्डिडेट्स इथे आहेत. 92सुद्धा मार्क्स काही कॅन्डिडेट्सला आहेत. सो सिलेक्शन लिस्ट 93 विद्यार्थ्यांची आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. सो ज्या विद्यार्थ्यांनी ही एक्झाम दिली होती तेही त्यांचं नाव या लिस्टमध्ये चेक करू शकतात. जर त्यांचं या लिस्टमध्ये नाव असेल तर त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन, त्यांचं सिलेक्शन हे झालेलं आहे. डॉक्युमेंट्स फक्त संपूर्ण तुम्ही व्हेरिफिकेशन प्रोसेस ही व्यवस्थित करावी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा बाकीचे डिटेल्स या वेबसाईटला वेळोवेळी तुम्हाला दिल्याच जातील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काही अडचण असेल तर ते बोलू शकतात.
Thank you, धन्यवाद, जय हिंद.